नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर पावभाजीसाठी भाज्या आणलेल्या होत्या आणि त्यातल्या काही शिल्लक राहिलेल्या आहेत, म्हणून मग मी आमटी बनवायचं असं ठरवलेलं आहे. तर खूप छान झाली होती आमटी, म्हणून ही रेसिपी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. एक कुकर घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून आपण कांदा उभा किंवा आडवा चिरून टाकला तरी चालेल, छानपैकी फ्राय करून घ्यायचा. एक अख्खा टोमॅटोसुद्धा मी फ्राय करून घेतलेला आहे आणि एक चमचा आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे आलं लसणाची पेस्ट. छानपैकी तीही परतून घ्यायची. आता यामध्ये आपण टाकणार आहोत मसाले. तर तिखट मसाला, लाल तिखट म्हणजे हळद आणि जो भाजीचा मसाला खास मिळतो तो मी वापरलेला आहे. प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. सर्व भाज्या आणि डाळी मी टाकून घेतलेल्या आहेत.
मी इथे मूग डाळ आणि मसूर डाळ वापरलेली आहे, दोघींचंही प्रमाण सेम घेतलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पाणी टाकायचं आहे, जितकी आमटी आपल्याला हवी असेल त्या प्रमाणानुसार आपण पाणी, भाज्या, डाळ्या सगळं वापरायचं आहे. कुकर लावायचा, छानपैकी दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालं की आपण झाकण काढून घेणार आहोत आणि पावभाजीचा जो स्मॅशर आहे त्याच्याने थोडंसं भाज्या ज्या आहेत त्या स्मॅश करून घेणार आहोत, डाळसुद्धा. आणि आता आपल्याला फोडणी टाकायची आहे. मी साधारण दोन ते तीन छोटे चमचे तुपाचे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. आणि ही फोडणी आपल्याला घालायची आहे आमटीमध्ये. फोडणी आमटीमध्ये घालून घेतलेली आहे आणि वरून बारीक कोथिंबीर चिरून टाकायची आहे आणि दहा मिनिटासाठी आता आपण झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर झाकण आपण काढून घ्यायचं आहे आणि छानपैकी आमटी एकजीव करायची आणि भाताबरोबर सर्व करायची. तुम्ही भात किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर आमटी खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर आजची रेसिपी इथे संपलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.